नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण आरोग्य विभाग गट क आणि गट ड याच्या निकालाबाबतची माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असा चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, आरोग्य विभागामार्फत गट क पदांचे काल काही निकाल लावण्यात आलेले होते. तर आणखी काल रात्री काही पदाचे निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेले आहे. तर पहा, हे निकाल कोणकोणत्या पदांचे आहे आणि यामध्ये किती गुणावर नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर बघा मित्रांनो, काल रात्री आणखी काही निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेले आहे आणि हे निकाल तुम्हाला मित्रांनो सर्कलनुसार पाहावं लागेल, मंडळनुसार पाहावं लागेल. बघा, एक्सरे सायंटिफिक ऑफिसर याचा पण निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. लक्षात ठेवायचं, एक्सरे सायंटिफिक ऑफिसर. नंतर टेक्निशियन HEMR याचा पण निकाल लावण्यात आलेला आहे. अनस्किल आर्टिझन HEMR या पदाचा पण निकाल मित्रांनो या ठिकाणी जाहीर केलेला आहे. अनस्किल आर्टिझन ट्रान्सपोर्ट याचा पण निकाल या ठिकाणी जाहीर केलेला आहे. नंतर स्टॅटिस्टिकल इन्व्हेस्टिगेटर याचा पण निकाल या ठिकाणी जाहीर केलेला आहे. नंतर टेलरचा म्हणजे शिंपी याचा पण निकाल या ठिकाणी जाहीर केलेला आहे. नंतर बघा मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा निकाल स्टाफ नर्स प्रायव्हेट मेल या पदाचा पण निकाल या ठिकाणी जाहीर केलेला आहे. नंतर staff nurse private female, staff nurse private male हे व्यवस्थित तुम्ही आपल्या मंडळानुसार चेक करायचं. नागपूर, कोल्हापूर, लातूर, नाशिक यानुसार हा निकाल लावण्यात आलेला आहे. नंतर बघा, सर्वात महत्त्वाचं स्टाफ नर्स गव्हर्नमेंट मेल याचा निकाल लावण्यात आलेला आहे. स्टाफ नर्स गव्हर्नमेंट फिमेल याचा पण निकाल मित्रांनो या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. म्हणजे अधिपरिचारिका या पदाचा निकाल मित्रांनो या ठिकाणी जाहीर केलेला आहे. हा सर्वात महत्त्वाचा निकाल होता. बरेच विद्यार्थी या ठिकाणी वाट पाहत होते. नंतरची पोस्ट आहे सर्व्हिस इंजिनियर या पदाचा पण निकाल या ठिकाणी जाहीर केलेला आहे. नंतर स्किल आर्टिझन या पदाचा निकाल या ठिकाणी जाहीर केलेला आहे. सिनियर टेक्निकल असिस्टंट या पदाचा पण निकाल मित्रांनो या ठिकाणी जाहीर केलेला आहे. तर मित्रांनो, नंतर आहे OT assistant या पदाचा निकाल या ठिकाणी जाहीर केलेला आहे. नंतर आहे लायनर कीपर या पदाचा पण निकाल या ठिकाणी जाहीर केलेला आहे. लॅबोरेटरी असिस्टंट म्हणजे प्रयोगशाळा तंत्रज्ञ या पदाचा निकाल मित्रांनो या ठिकाणी जाहीर केलेला आहे. नंतर हेल्थ सुपरवायझर याचा पण निकाल या ठिकाणी जाहीर केलेला आहे. नंतर आहे फोरमन या पदाचा पण निकाल या ठिकाणी जाहीर केलेला आहे. नंतर इलेक्ट्रिशियन या पदाचा पण निकाल या ठिकाणी जाहीर केलेला आहे. सर्कलनुसार आपला निकाल चेक करायचा. नंतर आहे डायलिसिस टेक्निशियन या पदाचा पण निकाल या ठिकाणी जाहीर केलेला आहे. नंतर आहे बॅक्टेरियोलॉजिकल असिस्टंट या पदाचा पण निकाल मित्रांनो या ठिकाणी जाहीर केलेला आहे. नंतर आहे केमिकल असिस्टंट या पदाचा पण निकाल या ठिकाणी जाहीर केलेला आहे. नंतर आहे एक्सरे असिस्टंट या पदाचा पण निकाल या ठिकाणी जाहीर केलेला आहे. तर मित्रांनो, हे जे 10 तारखेचे निकाल दिसत आहे ते संपूर्ण निकाल मित्रांनो या ठिकाणी जाहीर केलेले आहे. सर्वात महत्त्वाचा निकाल मित्रांनो या ठिकाणी स्टाफ नर्सचा होता आणि बरेच विद्यार्थी स्टाफ नर्सचा निकाल केव्हा लागेल याची वाट पाहत होते. तुम्ही ज्या पोस्टसाठी अर्ज भरलेला असेल, समजा तुम्ही स्टाफ नर्सचा अर्ज भरलेला गव्हर्नमेंटमध्ये फिमेल या कॅटेगरीमध्ये अकोला सर्कलमध्ये, तुम्हाला काय करावं लागेल, या ठिकाणी अकोला दिसत आहे, या ठिकाणी तुमचं पदाचं नाव दिसत आहे स्टाफ नर्स गव्हर्नमेंट फिमेल. तर तुम्हाला या ठिकाणी क्लिक करावं लागेल. यावर क्लिक केल्यानंतर संपूर्ण PDF जे आहे हे तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होऊन जाईल. बघा मित्रांनो, या ठिकाणी बघा कशा प्रकारची लिस्ट लावण्यात आलेली आहे. तर बघा, स्टाफ नर्स गव्हर्नमेंट फिमेल आणि अकोला सर्कल. तुम्ही जर अकोला सर्कल अंतर्गत अर्ज भरलेला असेल तर आपला निकाल या ठिकाणी अशा प्रकारे डाउनलोड करायचा. ठीक आहे, संपूर्ण सर्कलनुसार हा निकाल लावण्यात आलेला आहे. अगोदर आहे दिव्यांग म्हणजे अपंग कॅटेगरीमधून. ठीक आहे, 106वर नियुक्ती झालेली आहे, 100वर नियुक्ती झालेली आहे. नंतर बघा स्टाफ नर्स जनरल म्हणजे ओपन कॅटेगरी फिमेल, ओपन कॅटेगरीमधून बघा नियुक्ती कशा प्रकारे करण्यात आलेली आहे. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, 122. तर या संपूर्ण निकाल या ठिकाणी लावण्यात आलेला आहे आणि तुम्हाला हा निकाल मित्रांनो कॅटेगरीनुसार चेक करावा लागेल. OBC, ठीक आहे, 118वर या ठिकाणी नियुक्ती करण्यात आलेली आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता ओपन SP. ठीक आहे, हे जे SP जे आहे हे समांतर आरक्षणाचा प्रकार आहे मित्रांनो. स्पोर्ट पर्सन, SP म्हणजे स्पोर्ट्स पर्सन, तुम्ही या ठिकाणी व्यवस्थित चेक करू शकता. 98वर नियुक्ती झालेली आहे स्पोर्ट्स पर्सनची. ओपन PA म्हणजे प्रोजेक्ट इफेक्ट जे असतात त्यांचा निकाल आहे, 92वर नियुक्ती झालेली आहे. बघा 92 मार्क्सवर पण नियुक्ती झालेली आहे या संवर्गात. तुमच्याकडे समांतर आरक्षण जर घेतलं असेल तर आपला निकाल या ठिकाणी चेक करायचा. या ठिकाणी बघा अंशकालीन कर्मचारी 92 मार्क्सवर नियुक्ती झालेली आहे. आता हे बघा staff nurse government female category SC general, या ठिकाणी बघा SC जनरलमधून 122, 114 मार्क्स. ठीक आहे, 114 मार्क्सवर या ठिकाणी नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो संपूर्ण निकाल जो आहे हा कॅटेगरीनुसार व्यवस्थित चेक करायचा किंवा तुम्ही एखादं समांतर आरक्षण घेतलं असेल तर समांतर आरक्षणची स्पेशल लिस्ट लावण्यात आलेली आहे, ते व्यवस्थित चेक करायचं. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता SCPA म्हणजे प्रोजेक्ट इफेक्ट, यामध्ये कमी मार्क्सवर नियुक्ती होते. जर तुमच्याकडे समांतर आरक्षण वगैरे असेल तर तुमची 92 मार्क्सवर पण या ठिकाणी नियुक्ती केल्या जाते. आपण पाहिलेलंच आहे एका विद्यार्थ्याची नियुक्ती 92 मार्क्सवर झालेली आहे. मित्रांनो तुम्हाला एक्झाममध्ये किती मार्क्स मिळालेले आहे संपूर्ण मेरिट लिस्ट या ठिकाणी दिलेली आहे, ही व्यवस्थित चेक करून घ्यायची. ठीक, तर ही जी वेबसाईट दिलेली आहे मित्रांनो या साईटवर जाऊन तुम्हाला संपूर्ण निकाल हे डाउनलोड करावं लागेल. संपूर्ण निकाल या ठिकाणी लावण्यात आलेले आहे. फक्त गट कचेच निकाल मित्रांनो या ठिकाणी जाहीर केलेले आहे. गट डचा निकाल जो आहे तो येणाऱ्या शुक्रवार किंवा शनिवारपर्यंत जाहीर केला जाऊ शकते. तर गट क मध्ये जवळपास सर्वच पदांचे निकाल या ठिकाणी जाहीर केलेले आहे. तुम्ही आपला निकाल पदानुसार व्यवस्थित चेक करायचा आणि ज्या सर्कलमध्ये अर्ज भरलेला असेल त्या सर्कलची स्पीडअप तुम्ही डाउनलोड करायची. ठीक आहे मित्रांनो, ही साईट बघा nrhm.maharashtra.gov.in या साईटवरून तुम्हाला संपूर्ण निकाल डाउनलोड करता येणार आहे. तर मित्रांनो आता आपण पाहिलेलं आहे आरोग्य विभाग गट क आणि गट ड मार्फत कोणकोणत्या पदांचे निकाल या ठिकाणी जाहीर केलेला आहे. तर मित्रांनो गट ड चा जो निकाल आहे शुक्रवार किंवा शनिवारपर्यंत हा उपलब्ध केला जाईल. शुक्रवारपर्यंत गट ड चा पण निकाल या ठिकाणी येण्याची शक्यता आहे. ठीक आहे, तर गट ड चा निकाल लागला त्या व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्याकडे समांतर आरक्षण वगैरे असेल समजा स्पोर्ट्स पर्सन, अंशकालीन कर्मचारी, भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त आरक्षणाअंतर्गत कमी गुणावर पण या ठिकाणी नियुक्ती केल्या जाते. ठीक आहे, आपण पाहिलेला की एक विद्यार्थी या ठिकाणी फक्त 92 गुणावर लागलेला आहे. ठीक आहे, तर हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.